महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांचा प्रवास सुखकर करणाऱ्या आपल्या एसटी महामंडळाला एक बस विकत घेण्यासाठी किती खर्च येतो आणि जर एसटी स्वतः बस तयार करत असेल तर त्यासाठी किती खर्च होतो, हा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडला असेल, नाही का? आज आपण या संपूर्ण प्रक्रियेचा आणि खर्चाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC वेगवेगळ्या कंपन्यांकडून बसेस खरेदी करत आहे. यात मुख्यतः टाटा मोटार्स, अशोक लेलँड आणि वोल्वो यांसारख्या मोठ्या कंपन्यांचा समावेश असतो. या कंपन्या एसटी साठी विशेष मजबूत आणि प्रवासहित बस तयार करतात. एक सामान्य एसटी बस खरेदी करण्यासाठी 35 लाख ते 40 लाख खर्च येतो. मात्र जर आपण शिवशाही किंवा इलेक्ट्रिक बस यांसारख्या विशेष सुविधा असलेल्या बसेसचा विचार केला तर त्यांना 75 ते 1 कोटी रुपयांपर्यंत खर्च येतो. विशेष म्हणजे इलेक्ट्रिक बस खरेदीसाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून अनुदान दिलं जातं. त्यामुळे काही इलेक्ट्रिक बसेस एसटीने थेट विकत न घेता ओला आणि इतर खासगी कंपन्यांकडून भाड्याने घेतलेल्या आहेत. मित्रांनो, काही वेळा एसटी महामंडळ पूर्ण बस विकत घेत नाही, तर फक्त चेसीस, ब्रेक फ्रेम विकत घेतं आणि त्यावर स्वतःच बस तयार करतं. महाराष्ट्रात पुणे, धुळे, नागपूर येथे एसटीचे वर्कशॉप आहे, जिथे बस बॉडी तयार केली जाते. ही प्रक्रिया पाहिली तर एका चेसीसाठी 15 ते 20 लाख रुपये खर्च येतो, तर एक बॉडी बिल्डिंग करण्यासाठी 10 ते 12 लाख रुपये खर्च येतो आणि सीट्स पेंटिंग आणि इलेक्ट्रिक वर्क यासाठी 5 ते 8 लाख रुपये लागतात. एकूण खर्च पाहिला तर एक नवीन एसटी बस तयार करण्यासाठी 25 ते 30 लाख रुपये खर्च येतो. बस फक्त खरेदी करून किंवा तयार करून भागत नाही, त्यांच्या रोजच्या देखभालीसाठी देखील मोठा खर्च येत असतो. डिझेल बससाठी वार्षिक इंधन खर्च 5 ते 6 लाख रुपये येत असतो. मेंटेनन्स आणि स्पेअर पार्ट खर्च 1 ते 2 लाख रुपये येतो. ड्रायव्हर, कंडक्टर आणि मेंटेनन्स स्टाफ यांचा पगार वेगळा असतो. बस विमा आणि परवानगी याला 50 ते 1 लाख रुपये खर्च येतो. त्यामुळे एका बसच्या दैनंदिन ऑपरेशनवर खूप मोठा खर्च होतो. म्हणूनच तिकीट दर संतुलित ठेवणं आणि प्रवाशांनी अधिकाधिक एसटीचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं एसटी महामंडळ एक बस विकत घेताना किंवा तयार करताना 35 ते 40 लाख रुपये खर्च करतं. शिवाय तिच्या मेंटेनन्सवरही मोठा खर्च होतो. म्हणूनच आपल्या एसटी महामंडळाला चालवणं आणि टिकवणं हे किती मोठं आव्हान आहे हे आपल्याला समजतं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे एसटी महामंडळाच्या बस खरेदीवर काही प्रतिक्रिया असतील आणि तुम्ही शेवटचा एसटीने कधी प्रवास केला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.